रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर अभंग सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला, इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला. फुले वेची तासी बहरू कळियासी आला, फुले वेची तासी बहरू कळियासी आला, मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला. मनाची आगुंती गुंफियेला सेला, मनाची आगुंती गुंफियेला सेला, बाप रखमा देवी वारू विठ्ठल अर्पिला, बाप रखमा देवी वारू विठ्ठल अर्पिला, मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला.